विद्यार्थी मित्रांनो, आपण बघतोय दहावी मधील व्याकरण आणि व्याकरणामधील हा भाग जो खास करून सीबीएसई ला देण्यात आलेला आहे तो म्हणजे लिंग. आता याच्यामध्ये तीन लिंग असं मानलं जातं, एक स्त्रीलिंग, एक पुल्लिंग आणि एक नपुसक लिंग. म्हणजे जे स्त्री किंवा पुल्लिंग नसतं ते नपुसक असतं. हे ओळखण्याची अगदी साधी आणि सोपी खूण आहे मित्रांनो, काहीही कठीण नाही, समजून घ्या. आपण काय म्हणतो, जसं उदाहरणार्थ इथं बघा, तो पुल्लिंग करता, ती स्त्रीलिंग करता आणि ते नपुसक लिंग करता. म्हणजे तो, ती, ते असं लावलं जातं. पुल्लिंग असेल तर तो न सुरुवात होते, स्त्रीलिंग असेल तर ती न सुरुवात होते आणि नपुसक लिंगी असेल तर ते न सुरुवात होते. म्हणजेच जे काही शब्द तुम्हाला दिलेले असतात त्या शब्दाला ह्या तीनपैकी काय लागते ते करून आपण त्याचं बायफर्केशन करू शकतो. अगदी सोपं आहे, काही कठीण नाही, समजून घ्या फक्त. आता इथे बघा घड्याळ आहे. आता आपण घड्याळाला काय म्हणतो? ती घड्याळ म्हणतो का? नाही. तो घड्याळ म्हणतो का? <clears throat> नाही. ते घड्याळ हे म्हणतो आपण, ते घड्याळ. समजून घ्या, ते घड्याळ म्हणजे नपुसक लिंगीमध्ये गेलं. घड्याळ कशात गेलं? घड्याळ हा शब्द गेला मित्रांनो नपुसक लिंगीमध्ये. थोडंसं कन्फ्युजन तुमचं होईल की ती घड्याळ म्हणतो, ते घड्याळ नाही, ते घड्याळ, घड्याळाला म्हणतो ते घड्याळ, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे जरा नपुसक लिंगी. आता मुलगा बघा, हे तर सरळच ओळखू येतो. मुलगा, मुलगा म्हणजे पुल्लिंगीमध्ये तो मुलगा, म्हणजे मुलगा हा शब्द झाला पुल्लिंगी, मुलगा, तो मुलगा असं म्हणतो आपण. मुलगी असेल तर काय म्हणू? ती मुलगी. आता मुलगी शब्द याच्यामध्ये नाही आहे, पण आपण मुलगी असेल तर म्हणू ती मुलगी, कारण की ती स्त्रीलिंगीमध्ये येते, सरळ समजते. पुढचं बघूया, फुल. आपण काय म्हणू? तो फुल म्हणतो का? नाही. ती फुल नाही, ते फुल. ते फुल तोड बरं, फुल हे कशात येईल? नपुसक लिंगीमध्ये. म्हणजे फुल हे सुद्धा झालं नपुसक लिंगी, समजून घ्या. पर्वत, पर्वताला काय म्हणतो? ती पर्वत म्हणतो का? नाही. तो पर्वत म्हणतो का? म्हणतो का की ते पर्वत म्हणतो? नाही, तो पर्वत. म्हणजे पर्वत झाला पुल्लिंगी. इथं पर्वत हा आला मित्रांनो पुल्लिंगीमध्ये. पर्वत हा शब्द हे लावून बघायचं, तो लागतो, ती लागते की ते लागते. ते असेल तर नपुसक, तो असेल तर पुल्लिंग आणि स्त्री असेल तर ती. समजून घ्या. पुढचं गाव, गावाला काय म्हणतो? तो गाव म्हणतो का? नाही. की ते गाव म्हणतो? ते गाव. म्हणजे गाव कशात गेलो मित्रांनो? नपुसक लिंगीमध्ये. ते गाव, समजून घ्या. त्यानंतर घर, आपण घराला काय म्हणतो? ती घर नाही म्हणत, तो घर नाही घर, ते घर. म्हणजे ते घर सुद्धा गेलं मित्रांनो नपुसक लिंगीमध्ये. तो घर म्हणतो का? नाही. ती घरही नाही म्हणत, ते घर म्हणतो. करेक्ट. चिमणी, हे तर ओळखूच येते की हे चिमणी म्हणजे कशाने? स्त्रीलिंगीमध्ये येईल. चिमणी हा शब्द स्त्रीलिंगीमध्ये आला. चंद्र, सरळ तो चंद्र, चंद्र आपला आला पुल्लिंगीमध्ये. त्यानंतर खुर्ची, ओळखूच येतं हे स्त्रीलिंगीमध्ये आलं, खुर्ची स्त्रीलिंगीमध्ये.
ओके, त्याच्यानंतर पुढचं सागर, तो सागर, तो सागर म्हणजे पुल्लिंगीमध्ये आलं सागर. हे तर नावावर नाही लक्षात येतं. वही काय म्हणतो आपण? ते वही म्हणतो का? नाही. तो वही नाही, ती वही म्हणजे वही कशात आलं मित्रांनो? स्त्रीलिंगीमध्ये आलं. बघा पुढे बघा, इमारत, ती इमारत म्हणतो का की तो इमारत म्हणतो? नाही म्हणत. ते इमारत म्हणतो का? ते इमारत की ती इमारत म्हणतो? समजून घ्या काय म्हणतो. ती इमारत, ती इमारत, माफ करा, ती इमारत म्हणजे कशात येईल? ते येईल स्त्रीलिंगीमध्ये. इमारत ही येईल स्त्रीलिंगीमध्ये. पैसा काय म्हणतो आपण? तो पैसा, तो पैसा, ती पैसा नाही म्हणत आणि ते पैसा म्हणत, तो पैसा. पैसा कशात आला? पैसा आला पुल्लिंगीमध्ये. मित्रांनो काही कठीण नाही, अशा पद्धतीने लक्षात घ्या. नपुसकलिंगी करतात ते, पुल्लिंगी करतात तो आणि स्त्रीलिंगी करतात ती. हे आलं अक्षर की तुम्हाला लक्षात येईल आणि त्याच्यानुसार तुम्ही लिंग ओळखू शकता. काही कठीण नाही, अगदी सोपं आहे. पुढील व्याकरणामध्ये पुढचा घटक बघूया. तोपर्यंत जिनियस सोबत बरकरार राहा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना व्हिडिओ पाठवा. चला, बेस्ट ऑफ एफर्ट्स.